तर गाईज, मी चाललो आता गोव्याला आणि मस्त आता फ्लाईटमध्ये बसलोय ना. घरी पण सांगितलं नाही. आता घरी जाम शिव्या खाणार आहे मी. गाईज, गोव्याला बघा डेंजर accident झाले एकदम. हे बघा अख्खा चुरामुरा. हे बाबा बाबा बाबा, गाईज बघा गोव्याला बघा, तो पडले बघ कसा. लागले का नाही ना? तर नमस्कार मित्रांनो, तुझं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आता आमचा अचानक प्लॅन झाले गोव्याला जायचा ना. आमची बघा गोव्याची पोरं आहे भाई. ना ऋषी ना या बाईक ना हॅपी जर्नी करावा ते. आपला कसा अचानक प्लॅन असतो, अचानक प्लॅन. तर आता आम्ही आहे भिवंडीमध्ये. आता आम्ही जाऊ एअरपोर्टला ना. आमचं काय शेट, काय शेटने ओला बुक केले आता. <laughs> बाबू पण आहे आता. ऋषी बर्थडे कसा? Happy birthday. Bye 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 bye, भेटू 5-6 दिवसानंतर. तर काही चला, आता आम्ही इकडच्या ओला बुक केले. आता डायरेक्ट जाऊ एअरपोर्टला. आमचा कसा काम असतो, आमचा एक अचानक भयानक काम असतो, कोणाला सांगून जायचं नाही. चला रे, बाय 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 बाय. आम्ही कसा, आम्ही अचानक प्लॅन करतो ना. बाबू पहिल्यांदा गेला गोव्याला तू?
पहिल्यांदा चाललो.
पहिल्यांदाच गोव्याला पहिल्यांदा चालले ना, फ्लाईटच्या पहिल्यांदा चालले हो.
फ्लाईटच्या पहिल्यांदा.
हा भाऊ चल. नाही, एवढी मजा करणार आम्ही तिघे. आता तुम्हाला माहिती आहे, आपण तुम्ही आपले गोव्याचे 2-3 ब्लॉग बघले असेल. आमचा विषय कसा, आम्ही अचानक निघतो, अचानक सांगायचा नाही ना. मी घरी पण सांगला नाही अजून. आता चला, आता ओला बुक केले.
पुण्यावरून एक जण येतात.
येतं का कोण <laughs> बघू आता. आम्ही तिघं तर निघलो इकडच्या ना. आला तर आमचा कुणाल भाऊ आला तर आला, नाही तर बघू. तर चला काय पूर्ण ब्लॉग बघा गोव्याचे 4-5 ब्लॉग बघा. आम्ही 4-5 दिवस राहणार तिकडं ना, जाम मजा येते ब्लॉग बघायला. जेवढे नवीन असतील तर सबस्क्राईब करा. तर चला काही जाऊ ना डायरेक्ट, मग तुम्हाला एअरपोर्टवरती भेटू आपण. चला आता आम्ही आलतो रोशनच्या इथं ना, शॉपिंग केले बघ कपड्याची. दाखव आकाश, कपडे दाखव आपले. हे बघा शॉपिंग केले ना आम्ही. दरवेळी कसा कपडे तर घेत नाही, आमचा कसा अचानक प्लॅन असतो. तर आता मस्त आम्ही दोघं कपडे घेतला, चड्ड्या बिड्ड्या टी शर्ट बिशर्ट घेतला ते ना. आता इकडे कपडे ठेवला तिथं बघा. तर रोशन तुला कपडे बिपडे घ्यायला आता ना. आता डायरेक्ट मी एअरपोर्ट, जाम टाइम झाले. ओलाला मग वैतागले साप याच्या मुलं.
आपला मित्र आहे तो.
हा त्या बी एक. तसं काही निघू आता एअरपोर्टला. आपले कपडे शॉपिंग तर झाले, तर बाकीचे कपडे आपण गोव्याला घेऊ. तर चला, तर चला काही आम्ही पोहोचलो एअरपोर्टला. आता आम्ही गाडीच्या उतरलो, आता पोहोचल्या एअरपोर्टला. आता जाऊ इकडे तिकीट बिकीट बुक करू इथं आता. तर चला चलो अंकल.
चलो, तर आता इकडं शेड बाय नवीन कपडे घेतल्यात. तर आता जाऊ इथं तिकीट बिकीट बुक करू ना, मग बघू फ्लाईट कितीचे ते आपल्या कळलंच. तर चला, पहिले तिकीट बुक करू ना बघू मग. काही लफडा आला इथं. आम्ही ह्या एअरपोर्ट वरती आलो 2 नंबरच्या ना, आम्हाला जायचे एअरपोर्ट 1 नंबरला. तर आता बघू आता कसा विषय. आकाश शेठ, काय विषय?
काय विषय थोडा गंभीर झालाय.
काहीच गंभीर झाला विषय. आम्हाला जायचं होता एअरपोर्ट 1 नंबर ना, आलोय 2 नंबर वरती.
किती भले पण
आता ती बाई बोली एक आता वापिस ओला बुक केली ना, रिटर्न आता तिकडे जाऊ. या असं असतं गोव्याला आल्यावर ना, अशी लपडी होतात ना, लोक तू
300 ना.
इथल्या इथं जायला 300.
पनवती.
इथं 4-5 किलोमीटर होतं.
मग 300 कर, उतरा.
किती किती देणार?
काला.
सांग सांग, किती देणार?
उतरा, चल. 100 then.
नाही.
चला, उतरा.
अरे बाबा, नका रे, हा काय?
150 लास्ट, 150.
250 रुपये द्या.
अरे, एक रुपया नाही द्या वरती.
200 द्या.
नाही, चल ये उतरा.
राहू दे, राहू दे, राहू दे.
हा, उतरू ना?
हा.
ये उतरा.
अरे बाबा, गाडी नाही रे, गाडी नाही. 50-100 मी देतो एक्स्ट्रा. गाडी तेवढं घ्याय नाही हो. अरे चल ना बाबा. अरे नको रे, नको, चल आम्हाला करू.
मी नाही बोललो, मित्र बोला
ए चल.
चल ना.
चल तिकडे. तुला बर्गर लावतो, चला.
हे किती? लास्ट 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 किती?
200, 200.
200 रुपये. हे 200 रुपये घ्या कच्च पच्च. ज्या आईला गाई एवढा गेला ना, असं ना मारा, असं ना कुठं याला ज्या आईला. तर काही चला, आता 200 रुपये फायदा बोलले हो. आता आम्ही जाऊ एअरपोर्टच्या दुसऱ्या एअरपोर्ट तिथं. चला काही तिकडे भेटू आपण. काही आम्ही पोहोचले दुसऱ्या एअरपोर्टला. आता इकडं तिकीट करू आता इथं आम्हाला डायरेक्ट. आता बघू इथं तिकीट भेटते का नाही. तिथं तिकीट तर भेटली नाही, आता इथं तिकीट भेटते का बघू आपल्याला. आई आई मला फील करा दिले. बोलतो इंग्लिश येत नाही बोलतो मला.
दे चल मग, दे बाप्पा दे.
हा कर ना, कर कर, हा कर. काय करायचे? हा काय गाई? तर चला, आता आम्ही तिकीट काढला ते इथं. आता form भरायचा आम्हाला इथं.
You please, you be styling very hardly.
चला गाई, आमची तिकीट निघली दोघांची ना. आमचा एक एक माणूस पुढे गेले ना, आम्ही मागच्या चाललोय आता.
जाम.
ते शिवानो शिवानो. तर चला गाई, जाऊन आता बघू आता कुठल्या प्लॅटफॉर्म का. तर चला गाई, पटापट आतमध्ये घुसू आता. गाई चला, आम्ही आता मस्त आतमध्ये एंट्री केली आता ना, एअरपोर्टच्या आतमध्ये घुसलो आता आम्ही.
थांब ना, एकच मिनिट ये.
तर चला काय बघू आता, पहिले भूक लागले, काहीतरी खाऊ ना, नंतर बघू आता. आपली फ्लाईट आहे 9:30ची ना, आता वाजला ते 7:30. तर चला गाईस, बघू पटापट कसं. तर चला गाईस, आता आमचे तिघांचे तीन तिकीट आला ते. तर फायनली आता आमची बॅग पण तिकडे गेले.
आम्ही एक पुण्याला आहे अजून एक.
आपला कुठे किती? 21,
22.
22 याच्यावर जायचं आम्हाला नंबर हो ना. आता जाम मोठा एअरपोर्ट आहे. तर बघू आता, आमची 9:30ची फ्लाईट आहे. तर चला काय काय खाऊ ना, भूक लागली आता ना, कंटाळलो बाबा, झोप आले मला, आवडी ना बोललो. चला तर काही आता आम्ही आलोय KFCला ना. आता आम्ही मागवतोय. काय मागवतोय रे?
क्लासिक सिंगर.
बघ, दालमुंडी भेटते का बघ ना इथं.
इकडे ना, भरू नको इकडे.
विपुल, इकडे ना विपुल.
तो लगेच केजी आला बघ.
अरे विपुल, थांब ना. अरे आम्ही सांगला पण नाही तुला रे. असं ना करू ना विपुल.
व्हिडिओ बंद कर.
काला बंद करायचे व्हिडिओ. व्हिडिओ नाही बंद होणार नाही.
हे
तू व्हिडिओ चापट मारू का तुला व्हिडिओ? काही तर त्याला ऑर्डर देऊ ना.
हा, विषय मोठा आहे.
विषय मोठा आहे का?
हे काय करता याच घेता का मस्त.
पीस मोठे आहेत ना.
हा, पीस मोठे.
विपुल चालू गोव्याला.
गोव्याला.
तुला आणू काय दारू बिरू?
हा.
काय आणू? कुठली दारू?
बडवायझर. बडवायझर जेव्हा बात नाही करी.
तर चला गाईज, इथं आम्ही आता KFC मध्ये ऑर्डर करतो काहीतरी. मग आपले ऑर्डर आल्यावरती मग खाऊ. एवढी भूक लागली ना आम्हाला. अरे विपुल पण देत नाही काहीतरी आम्हाला. विपुल कुठला?
काय पाहिजे काय?
विपुल कुठला तू?
मी दापोली.
दापोली भिवंडी का? ए सॉरी, दापोली यो मानपाड्याच्या इथला, बरोबर.
दापोली, तीच दापोली.
मग सगळं माहिती आहे आम्हाला, आम्ही कल्याणचे ना.
कल्याण.
हां, तर गाईज चला आता काय बघू आता काय भेटतं का नाही. तर गाईज चला आता एअरपोर्टवरती आपली मस्त KFC आलेली आहे एक नंबरपैकी. जाम भूक लागलेली आता आम्हाला. तर आता मस्त खाऊ पिऊ मस्तपैकी आणि मग निघू, कारण आमची एक घंटाच बाकी आहे फ्लाईटसाठी. एवढी भूक लागली ना. नाही याच्या खाली वाटतं का ते राईस आहे वाटतं. तर राईस आहे आणि इथं आपले KFC नाही इथं आपला पेप्सी. तर चला पटापट मस्त काही खाऊ वगैरे घेऊ ना मग सुसाट निघू. तर चला काही, तर चला आता आम्ही KFC खाऊन आलो ना. अजून टाईम आहे आम्हाला, अर्धा घंटा आहे. तर बोलो इथली जरा दुकान बिकान फिरू. याला बोललो इथे घड्याळ घेऊ. तो बोलतो आपला 1900 बारा बोलतो. विचार ना कितीला आहे, विचारून तर तरी बघू. तर गाईचा बघा, मला घड्याळ घ्यायचा होता इथून. मग भाऊजी हे थांब, आवाज येत, आवाज दिला बघ तुला तिकडून.
कोणी?
एकाची बघ ना रे काय ते प्राईस. हे आपला भेटतो का टायटनचा? इथून घेतला होतो
बघा बघा.
पण नाही आता.
अरे भिंत.
<laughs> नाही भिंगाय नाही का ते. याची प्राईस सांगा फक्त आम्हाला एक. भाऊ प्राईस तर सांग त्याची.
काय सर?
प्राईस काय याची?
हे मिनी बघली.
हे तरी पण सांग एक.
हे मिनी 8,000.
8,000 माझ्याशा कमी आहे. माझा टायटनचा तुझ्या 10,000चा आहे. पला मला वाटलं 150 रुपयाला आहे का? काला
सेम टू सेम स्टेशनला मी 150ला घेऊन.
प्राईस बघून आम्ही प्राईस बघून घाबरलो आम्ही.
असं कल्याण स्टेशनला 150 150 रुपयाला भेटते.
ए, इकडं काहीतरी आहे बघ, सेंट सेंट अगा सेंट.
परफ्यूम. परफ्यूम.
एअरपोर्टला आम्ही आलो सेंट बघायला. अरे वास एक नंबर आहे. हे मारून बघू शकतो का मी?
नाही, कुठं मारू नको.
मारू का असा? मारून बघू. ए ए बघा, हे बोलले ते देतात देतात.
ये देतात ना, मारून देतात ना. मग हे काय आहे ना, बल्बीचा घातलं हे काय.
हे काय बोलले ते आमच्या खोलसवाडीतले ना.
जा मग मारा, कुठं मारा.
<laughs> त्यांचा ए मार मार भाऊ मार.
यो यो बघू, यो बघू, यो यो यो, स्टँडर्ड स्टँडर्ड.
गाईज बघा फ्लाईट वरती मारतो का?
मारू ना.
मार मार मारतो का?
मामा कुठलं तुझे?
गाईज बघा एअरपोर्टला डायरेक्ट. हा कुठले मी काय बात आहे.
कर्जत. आम्ही कल्याणचा का? हा, तर गायचा एक नंबर. असा कुठं मारून असा सेंड आमच्या इथं मारून देत नाही, उलट एअरपोर्ट मारून देतात उलट. या अशी माणसं पाहिजे दयालू उलट.
जाम भारी वास आहे, जाम भारी वास आहे, जाम भारी वास आहे.
<laughs> तर ना, हे चोरला नाही ना? बघ ना, खिशात टाकला नाही ना? <laughs> दाखवा जरा. तर गाई चला आता निघू आता, सेंड मारला, आता पुढच्या दुकानात जाऊ आपण. चला, काम असतं, फुकट भेटला तर सगळाच ह्या करायचा.
अरे वास कुठले येतो?
<laughs>
इथल्या मारायचा आहे.
हे बघा, एअरपोर्टला फुकट सेंट मारतात ते.
ही दारूचीच बाटली असते आमची इकडे पारस वाईन शॉपला अशी सेम दारूची बाटली असते.
हा, ते तर गोव्याला प्रकारचे हे बघा, ते मारतील हा का.
चला भूता येतील माग, बस झाला, छाती नका मारू.
चला काही जाऊ आता पुढे जाऊ कुठे. ए, चला आकाश बाबा, इथं नको, इथं फिट मारतील.
नको, इथं जाम मारतील.
ते हे सोना बिना घातला, फिट मारतील. गाईज, आता आम्ही आलो इथं. बाई, काही भेटेल आता फुकट खायला भेटेल काही असं? त्यांना साकायचं ना काहीतरी. काही एक गोली दे ना, ती मिरमिरची गोली तर ती आलाव नाही आहे.
सकाळच्या बरोबर एक एक गोली, एक गोली दिली असती तरी,
काही मला वाटलं एअरपोर्ट काही असं फुकट तरी भेटत गोली खायला, ते एक गोली पण देत नाही खायला उलट.
एक गोली दिली असती तरी चालला असता ना.
मग तर आकाश, चल ते महाराज बाबा बेकार आहे.
एक गोली दिली असती तरी चालला असता मग.
मग मला ती इच्छा होती.
जाम इच्छा होती ना.
हे घे ना काहीतरी आकाश.
3000 पर kg.
3000.
3000 पर kg. 300 रुपये केजी.
100 पण तो पळाला बघ.
हो.
ए, प्राईस सांगून पळाला होतो.
अरे आमची इकडे 5-5 रुपये भेटतात घातल्या दुकानात आमच्या.
अरे मला एक सांग, एक टायमात 300 बोलला असता ठीक आहे.
आमच्या घातल्या दुकानात 5-5 रुपयाला भेटतात तो.
अरे तो 3000, अरे 300 बोलत चालला असता ना.
निघत खाल्ले.
गाईज, निघत का आता KFC खाल्ले नाही तर कॅडबरी खाल्ला, समोसा खायला आलोय. ऐक ना अरे गोव्याला पैसे ठेव ना, गोव्याला पैसे ठेव ना काहीतरी.
मला नाही काही खायचा नाही.
आता ह्या काय कॅडबरी खाते, गोव्याला खा नाही. अरे अरे ओपन येऊ.
म्हणून अरे मला वाटलं काच आहे काय काय होता मला तो डायरेक्ट गेला.
मला मला वाटलं काचे का. मग घेऊ काय ढापू काय तिला काय करणार आहे? घे ना पटापट, घ्यायचे नाही नुसतं टाइमपास करू.
मला नाही काही घ्यायचं, मी फक्त त्यांचं बघता काय आहे.
चल ना मग, तुला कामाला लागायचं का इथं?
ते बघता मी प्राईस. डॉन घेतो डॉन तो.
चल जाऊचं आकाश,
बाबा ही तर आमच्या इथं 10 रुपया 10 रुपयाला भेटते.
<laughs> चल मी चाललो. यो यो यो, इज्जत झाली का याला, मार त्याला.
आम्ही चाललो चप्पल घ्यायला बाबा, आम्ही चाललो चप्पल घ्यायला.
गाडीत आम्ही चाललो चप्पल घ्यायला, मारुती याला. तो घेतो, तो घेतो. हा बा, घ्यायची तर घे, नाटकी करू नको नुसताच. ती ताई मारला का, ती पहिले पिसाळली. हे बघ, हे बघ,
विचार चालले घेऊ का नको, घेऊ का नको.
हे बघ, हे बघ, इज्जत फल नको का. अरे असं वाटतं गरीब आहे, किती गरीब आहे आपण.
किती गरीब आहे.
त्याला आपला बंडल दाखव, पैशाचा बंडल दाखव आपल्या. आकाश, आकाश घेतो का नाही तू?
वरापाव पण बघ कसं गुंडवलं नाही
<laughs> चल ना मग. हे तर आम्ही चाललो. चल इथला काय घेतला बघू, याने काहीतरी घेतले, दाखव काय घेतला एक मिनिट दाखव.
चाल खिशान भरला, खिशान भरला, काहीच घेतला नाही ते नातेवाईक आणि ते दिले म्हणा.
काय नातेवाईक ए याने काय घेतला?
मोबाईल नंबर हे ना 892.
चॉकलेट घेतला ने.
थांब ना, अर्धीला नाही त्याने अजून.
बघू खिसा, बाबा बाबा खिसा चेक कर.
खिशान भरला वाटतं तो.
काय आम्ही तिकडे गेलो, त्याने काहीतरी घेतला का?
1353. अरे दिला नाही अजून.
काय घेत बघू,
हे दे ते दे याला दे.
हे दिला का रे याने?
यांचा लागू ऐकू.
हा मग आता कसा आहे?
हा मग आता कसा चल
चल बस इकडे चल. अं? खोटा ए कुठं चालले?
बस
या काय घेतलं तुम्ही? कांदा पोहे का गाईस? तर चला या खाऊ ना जाऊ. तर चला गाईस, अरे मागवले, थांब रे, माटेस करू दे. अरे हात हात टाकायला डायरेक्ट.
अरे ते 5 रुपयाचं भेटत नाही का मामाचं ते?
हे मग गरम कर गाईस, गरम गरम आहे का? चायला निवळ भंगार रे, बरोबर रे. छी, पूर्ण पूर्ण पुचाट खाना.
शांत राहत.
ए रे नाही खायला लागेल तुला, खायला लागेल त्या.
नाही, खाऊन बघ ना, खाऊन बघ ना, खाऊन बघ, खाऊन बघ.
नाही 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 खायला.
मी तसं बरं आहे, गोव्याच्या दुकानात 5-5 रुपयाला भेटत आमच्या त्या.
एवढा पुचाट नाही, एवढा घाणनाशी मजा नाही रे.
मजा नाही एवढी.
बरं आहे का? मजा नाही ना. खातोय किती रे? हा देत रे, मी पण खातो. चल काय एवढा आता घेतल्या आवरा माग तर काय करायचा. हा हा तर गाई चला आता आमची फ्लाईट येते आता आणि आता आम्ही चाललो आता. इथं लाईनीत उभं राहायला लागतं असा. आता बघू, आता फ्लाईट आली आता, मग आता खाली जाऊ आपण. गाई चला आता आमची आतमध्ये एंट्री झालेली आहे. आता इथं आपली विमान आहेत ना, आम्ही चाललो आता आतमध्ये. रामकृष्ण हरी. तर चला गाई आता पटापट जाऊ ना, डायरेक्ट विमानात बसू. आता तुम्हाला दाखवतो मी, इथं जास्त शूट करून देत नाही. कुठच्या इथून का? तर चला गाईस पटापट जाऊ आता. हा काय मजा आहे हे बघा. तर चला पटापट जाऊ. गाईस बाहेरचा व्ह्यू बघा. चला आतमध्ये आता फ्लाईटच्या आतमध्ये जाऊ.
मोबाईल मामा हो.
खरं मोबाईल नाही का याचा मोबाईल? तुला दिला मोबाईल?
नाही, मी दिला कोणत्या तरी याच्याला दिला.
कोणाच्याकडे दिला मोबाईल? जा चेक कर, चेक कर, जा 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 चेक कर.
ज्या आईला जीवन जीवन.
याचा मोबाईल हरवला वाटतंय, चेक कर रे. गाई याचा मोबाईल गायब झाले. आम्ही मगाशी फोटो काढायला घेतलेला, आता हे बोलता बाहेर जाऊ नाही शकत. तेव्हा आमच्या याचा मोबाईल गायब झाला. ए बघ रे नीट, त्याला वाटलं माझ्याजवळ दिला का मोबाईल. आहे का रे? तू घेतला ना फोटो काढायला? आमच्याकडे करा दे मोबाईल तू.
हो, शपथ दिला.
आमच्याकडे मोबाईल नाही तुझे, खरं दिला.
येऊ इथं पारलाय.
हे यो बघ, हे इथं मोबाईल पडलेला तेजा.
आणि जीवन नव्हता राहिला.
गाई गाई याचा मोबाईल ना इथं पडलंय आणि बोलतो मोबाईल बोलतो हरवले.
भेटला नशीब.
तर गाईज मी चाललो आता गोव्याला आणि मस्त आता फ्लाईटमध्ये बसलोय ना. घरी पण सांगितलं नाही. आता घरी जाम शिव्या खाणार आहे मी, कारण मी घरी सांगून जातच नाही कुठं, की अचानक प्लॅन झाला गोव्याला जायचा त्याच्यामुळं. तर आता फ्लाईट आमची उडली ना अजून, आता फ्लाईट उडल ना. आता पब्लिक अख्खी बसते इकडं, हे बघा. तर चला काय आता बघू फ्लाईट केस आपल्या विमान कधी उडतो आपला. यो विमान पाडावा नको बाबा, नाही तर वाट लागायची विमान पडलं बिडलं. तर चला काही आता पब्लिक भरू दे पटापट.
Once airborne, I request you to keep your seatbelt fastened at all times, even when the seatbelt signs are
काही आग लागली विमानात.
प्रस्तुत आपसे India bye.
हे बघा, आका दूर दूर निघायला लागला.
धन्यवाद. Ladies and gentlemen, boys and girls, welcome aboard flight 5137 to Goa.
आईला बारीक पोर रडायला लागला, ते काय होणार नाही ना.
Goa is approximately 15 minutes away. Our passengers today Captain Snehal Abin and First Officer Arnab Das Gupta.
जायला विमान पलटी बिलटी झाला तर, हा विमान पलटी झाला तर मना उतरू इथंच.
Alongside Sonika, Dolly and I start your lead cabin can speak Hindi.
हे बघ, आका दूर दूर निघायला लागला. Guys, खालचा क्लायमेट बघा तुम्ही. तर चला गाईज, आम्ही पोहोचलो आता गोव्याला. आता उतरू खाली फटाफट. काही चला, पोहोचलो गोव्याला फायनली. तर चला गाईज, आता आम्हाला आले बस घ्यायला. खरं पडक्याला कामाला गेलं वाटतं.
कसाला छिटते इकडे येऊ कसा राहिला काय गोडाऊनची आली हे दिसते.
पडक्याला कामाला राजू भाई काय रे, एवढं तसं वाटतं ना, गोडाऊन कामाला लागले असं वाटतं. तर चला काय, आता बस आले ना, आता आम्हाला ते सोडा कुठं ते सोडायचं काय माहिती. चला तर चला गाईज, आता पोहोचलो आम्ही इथं एअरपोर्टला ना. आता इथून बघू, आता ओला बिला बुक करू ना, मग डायरेक्ट जिथं रूम बुक करायची ना तिकडे जाऊ आपण. तर चला जाऊ पहिले आणि ओला मी भेटतो तुम्हाला. चला, आमची बॅग आलेली आहे. चला, लय म्हणले महाग बॅग घेतली रे तुम्ही. चला गाईज, चला आता पटापट.
भारी वाले
गाईज, तुम्हाला इथला वॉशरूम दाखवतो. ज्या आईला या या असं तर मॉल पण नाही आमचा. हा ज्या आईला बघा, इथं आमच्या मॉलमध्ये असे असतं उलट.
बेडरूम पण नाही.
तर काय भारी वॉशरूम आहे, काय भारी वॉशरूम आहे.
काय वॉशरूम आहे हो, काय खतरनाक.
तर चला गाईज,
इथं वस्तीला लहान माणूस असं वाटतं.
तर चला गाईज, आता आम्ही टॅक्सी मध्ये बसलेलो आहे. डायरेक्ट कलंगुटला पोहोचवा ना.
आता कुठं चाललो आपण?
तर चला कलंगूट बीच, कलिंगड खायला.
कलिंगरांच्या बीचवर.
तर चला काय, आता डायरेक्ट तुम्हाला बघा, तिथे हॉटेल पण बुक नाही केलं, काहीच नाही केलं ना. मग हॉटेल बिटेल बुक करू तिथं ना, मग बघ भेटतो तुम्हाला. चलो गाईज, गोव्याला बघा डेंजर accident झाले एकदम.
चलो.
हे बघा अख्खा चुरामुरा. हे बाबा बाबा बाबा, गाईज बघा गोव्याला बघा, तो पडले बघ कसा. लागले का नाही ना? काय भाषा म्हणा काही गल्ली नाही बाबा. बघा गाईज, खरं मी पण होतीये का लोक पण होतीये, जिथं जाऊ तिकडे काही ना काय होतच. चला बाबा घरी चला. हे डेंजर भेटला. तर काय चला, फायनली गोव्याला पोहोचलोय ना. आता आम्ही हा रूम बुक केले एक दिवसासाठी ना. बघू आता किती दिवस. इथं मस्त फ्रीज बीज आहे, तर काही टेन्शन नाही. हा आपला हे करायला लागतं ना. इथं मस्त बाल्कनी आहे बघा, एक नंबर व्ह्यू आहे इथून डायरेक्ट. तर चला काय, आम्ही फ्रेश वगैरे होऊ ना, मग जाऊ जेवण करायला. रात्रीचे वाजले ते 12 आणि आजचा दिवस पूर्ण आराम करणार आहे ना. उद्या असू मग फुल धिंगाणा, फुल फिरायचा ना आमचं कपडं. तर चला काही थोडा फ्रेश होऊ ना, मग जेवायला जाऊ काही. तर चला आता आम्ही जेवायला बसलो हॉटेलला ना, काय तर चिकन ना रोट्या राईस मागवले बघा. तर चला मस्त जेवण वगैरे करू, मग काय घरी जाऊन भेटतो मला.
तर चला काय, आता जस्ट घरी आलोय ना. आता रात्रीचे वाजला ते 2 ना, मस्त जेवण वगैरे केला ना. आता जाम थकलो मित्रांनो, म्हणून आज आराम करणार आहे, कारण फ्लाईटमध्ये पण असा एकदम हे झालं, गुडगुड व्हायला लागलेला. तर मित्रांनो, उद्या मस्त 2-3 दिवस राहणार आहे आपण, तर पूर्ण भारी भारी ब्लॉग येणार आहे. तर जेवढे नवीन असतील तर सबस्क्राईब करून घ्या, असेच तुम्हाला गोव्याचे ब्लॉग बघायला भेटणार आहे. आणि आपले 54,000 सबस्क्राईब पूर्ण करून टाका. चला काही जर ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.